घे मागं चल. ए अरे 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 अरे, हो माग सूरज,
कृपया पंच सोडून मैदानावर कोणी येऊ नये. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अतिशय निकप निपक्षपातीपणे सामने चाललेले आहेत.
माग सरा,
कोणी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करू नका.
माग सर. हे काही येड्यागत खेळायला लागले आहे. हे चल पळत, बधीर सारखे खेळू नका आता. Yes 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 yes, very good. नीट खेळा. ए सूरज, व्यवस्थित खेळा, वाकून खेळा.
सकाळपासून अतिशय चांगल्या प्रकारचे सामने चालले आहेत. निपक्षपातीपणे पंच काम करत आहेत, त्यांना काम करू द्या. कोणीही मध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नका.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हाळुंगेच्या स्वयंसेवकांनी कबड्डी मुली लहान गटाच्या फायनलचा करिता मैदान तयार करून घ्यायचा आहे.
चल
फायनलचा मुलींचा सामना थोड्याच वेळात सुरू होत आहे. सर्व मुलांनी सकाळपासून खूप चांगलं काम केलेलं आहे. शेवटच्या फायनलच्या सामन्याकरिता कबड्डी मुली लहान गट मैदान तयार करून घ्यायचे.
चल, मागचा कवर माग सर. सूरज तू मागे सर, जाना पळत जा, चल. टाइमपास टाइमपास, बस बस, हो इकडं, बस झालंय. वाच माग सारा, खाली वाकून.
Yes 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 yes. Yes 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 yes. हे चले.
शूटिंग काढा, इकडे तिकडे लक्ष नका.
Yes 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 yes.
सात, सहा, तीन, दोन, एक.
शांत शांत शांतीने खेळा. पटकन जा ना.
कबड्डीच्या चारही मैदानावरती कृपया पंचांनी फायनलचा सामना त्वरित पूर्ण करावा.
पंचांचा निर्णय अंतिम, पंचांचा निर्णय अंतिम. चला बाजूला, आम्हाला समजतंय, आम्हाला पंचांचा निर्णय अंतिम आहे.
येस.
दो- दोघही दोघही लांब थांबा. चला
मावळ भोर मुले मोठा गट ताबडतोब आपला संघ मैदानावरती हजर करायचा आहे. फायनलच्या सामन्याला पाचच मिनिटांमध्ये सुरुवात करायची आहे.
तोंड बंद ठेव, तोंड ए पकड, चल.
भोर मुले मोठा गट कबड्डी आपला संघ जर दोन मिनिटांमध्ये मैदानावर आला नाही तर आपला संघ बाद करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
येस. ए तोंड बंद ठेवा तुझं.
भोर संघ आपला करता दोन मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे. संबंधित शिक्षक, विस्ताराधिकारी, सन्माननीय गट शिक्षणाधिकारी आपण कृपया या सूचनेची नोंद घ्या. भोरचा मुलांचा कबड्डीचा मोठ्या गटाचा संघ दोन मिनिटांमध्ये मैदानावर कृपया हजर करा, अन्यथा आपला संघ बाद समजण्यात येईल.
चला बाजूला सगळा सगळे सामना सुरू करा. जा, बाकी पुढचा सामना सुरू करा.
जा चल पळत,
बाकीचे बाकीचे बाकी बाजूला चला.
चल चल चल. येस.
फक्त पंचांनी बोलायचं पाठी.